देशद्रोही ठराल. आणि दंगल कवितेच्या आधी मला आवर्जून काही कालच्या परिस्थितीवर बोलायचं आहे की कुठेतरी लुंग्या चुंग्या उठतो कधीही कोण इतिहासकारालाच डायरेक्ट लावून देतो फोन. अरे भूषण साऱ्या देशाचं आहे शिवाजी राजा. अरे भूषण साऱ्या देशाचं आहे शिवाजी राजा. बलिदान देऊन जिवंत ठेवलाय हा देश माझा. त्याच्याच विषयी उलट सुलट बोलतोय तो चोर. त्याच्याच विषयी उलट सुलट बोलला तो लफंगा चोर. पळून गेलेत म्हणे महाराज. सांगत होता हरामखोर कोरटकर. आता थंड बसलात. लेखक मंडळींनो आता थंड बसलात तर षंड म्हणतील लोक. आता थंड बसलात तर षंड म्हणतील लोक. कवी म्हणजे नसतं केवळ लेखणीचं टोक. लिहिणाऱ्यांनो आता विद्रोह करावाच लागेल. लिहिणाऱ्यांनो आता विद्रोह करावाच लागेल. नाहीतर पुढची पिढी तुम्हाला उत्तर मागेल. शिवाजी नुसतं नाव नाही तो विचार आहे. हाच उद्या पुसला जाईल. शिवाजी नुसतं नाव नाही हा एक विचार आहे. तोच उद्या असा पुसला जाईल तेव्हा काय कराल? तेव्हा काय कराल? काय कराल? बोललात तर देशद्रोही ठराल. फार फार तर देशद्रोही ठराल. फार फार तर काय होईल हो? सरकारचा एखादा मिळणार नाही पुरस्कार. बोलू आपण. फार फार तर काय होईल? सरकारचा एखादी मिळणार नाही पुरस्कार. फार फार तर मुठभोर करू लागतील लोक तुमचा तिरस्कार. फार फार तर काय होतील हो? इडीबिडीच्या चौकशा करतील. फार फार तर काय? आपण असेही लपंगे काय आपल्या मागे लागणार नाही पण आपण लिहू. फार फार तर काय इडीबिडीच्या चौकशा करतील फार फार करताय. दोन चार गोळ्या छातीत मारतील. पण त्याचा फार लोड घेऊ नका. आणि लेखणी आपली दोस्तांनो कधीच फितूर होऊ देऊ नका. ही लेखणी आपली दोस्तांनो कधीच फितूर होऊ देऊ नका. या लेखणीशी इमान राखून एक कविता लिहिली याच मंचावरनं सादर केली.